एकदम दिलाचा पक्का माणूस आहे, म्हणून मी बघतो तुमची, मला मनापासून आवडतं.
धन्यवाद. बुकिंगची तारीख 20 नोव्हेंबर. तर सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही लवकर लवकर तो स्क्रीनवर नंबर दिलेला, ते नंबरला तुम्ही फोन उचला, लगेच फोन लावा की दादा आम्हाला वैष्णोदेवीला यायचा. चला, चाललो दुकानावर. चला, पहिले आईस फॅक्टरीमध्ये जाऊ, कपडा तर घेतलेला बरोबर. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाईज, हे आपली यूट्यूब फॅमिली आले. भाऊ, कुठून आले तुम्ही?
मी आलो नेरूळवरनं.
नेरळ स्पेशल भेटासाठी आल्या, तर आल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. कोणाकोणाचे व्हिडिओज बघत असता?
मी रोशन भाऊ तुमचे, म्हणजे किशोरी संते तुमचं व्हिडिओ बघतो, आईंना बघतो, मोठ्या आईंना बघतो.
हा हा बरोबर.
खूप छान वाटतं आम्हाला.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.
एकदम दिलाचा पक्का माणूस आहे, म्हणून मी बघतो तुमची, मला मनापासून आवडतं.
धन्यवाद, धन्यवाद. चांगला बोलतो का मी?
हा? चांगला बोलता तुम्ही. तुम्ही जे आहे मनापासून बोलता, आतमधलं सगळं बाहेर एकदम सरळ सरळ सोड, काहीच ठेवायचं नाही, असा माणूस पाहिजे बस.
काहीच ठेवायचं नाही मला.
आमचे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला?
आवडतात ना. हो. मी अहो मला माहित नाही इथं आहे तुमचं. जाता जाता आहे ना बघितलं मी त्या शॉपवरती आणि मी थांबलो पुढे, गाडी थांबवली. हा.
काही दुपारचं वाजलं पुरं पावणे, सॉरी पावणे नाही, 1:15 वाजलेला. तर आज शनिवार असल्यामुळे मी दुकान लवकरच बंद केलेला, कारण की आज गिराक नव्हता. त्याच्यामुळे गिराक होता म्हणजे एकदम कमी प्रमाणामध्ये. आणि उद्या एकादशी पण पंढरपूरची यात्रा आहे, त्याच्यामुळं आज गिराक जरा कमी होता. बरीच आपली कुणीशा बरीच जण गेले असतील पंढरपूरला. तर आता मी घरा आल्या याला न्यायचा दवाखान्यात जरा, कारण की हवामान बदलले, तुम्हाला तर आता माहीत असेल. सतत मध्ये अचानक गरम होतं, अचानक पाणी पडतं, अचानक काही ना काही होत असतं. त्याच्यामुळं याला खोकला आणि सर्दी झाली, म्हणून याला दवाखान्यामध्ये घेऊन जायचं आपल्याला. तर आणि टेलर जवळ पण जायचा, कारण यांचं ब्लाऊज शिवायला दिलं ना. सोमवारी जायचा जेजुरीला, पहाटे सकाळचे 6 वाजता बशी निघणार आहेत, तर जायचा बसमध्ये जायचा आहे. तर माझा व्हिडिओ बघायला नक्की विसरू नका, कारण की व्हिडिओ जरा मस्त असणार आहे. कारण की बरेच दिवसानंतर म्हणजे बरेच वर्षानंतर संते परिवार जाणार आहे, देव घेऊन जाणार आहेत, म्हणून त्यामुळे व्हिडिओ जरा वेगळाच असेल. आता कार्यक्रम ठेवले 2-4 महिलांसाठी आणि पोरांसाठी कार्यक्रम ठेवलेले आहेत. मजा येईन जरा बघायला. फर्स्ट टाइम झाल्या मी आहो, किशोरी आहे आणि आपला बाबू आहे, तिघा जण आहोत ना. बा तू येशील ना? हो बोल, हो बोल, हो बोल, हो बोल. मी येईन येईन येईन. याला पण घेऊन जायचा, याला कुठे ठेवून जायचा, शेवटी याला पण घेऊन जाणार आपल्याला. ना बा पक्का धमाल कर तिथं. याचा पट्टा घ्या, याला आता पट्ट्या बांधीन, धनाची घरात नाही ऑटोमॅटिक येईन बरोबर.
हो बाबा, मग काय पिकले पप्पा इकडे बघा, एक नंबर. घराच्या मागे रूम खालीच, आपलं सगळं रूम खाली ना, आम्ही एक पण भाडोत्री ठेवला नाही. जे आम्हाला त्रास देतात आम्ही त्यांना ठेवीत नाही, लगेच चला खाली करा, टाइम देतो आणि त्यांना खाली करायला लावतो. तर 8 रूम आहेत आपलं, 8 रूमांच्या एकच रूम भरलेला फक्त, बाकी सगळं खाली ठेवलं. कसा
चला चला, उशीर होईल.
उशीर होलो. हो हो, ते आपण चला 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 या. यो बघा कसा उभा, यो बघा टेलर कुठे आला, तिकडे टेलर आहे. यो बघा, ते नाव आहे आपण गोमांतक सागोती. आणि वरती दवाखाना आहे चिल्ड्रन राधाकृष्ण, रामकृष्ण, हो रामकृष्ण. चला पोचलो घरा. 2:30 वाजले, सॉरी 2:45 वाजले. आवरा टाइम झाला बघा दवाखान्याच्या येता यायला. हा ठोक.
आई उठली उठली.
हा उठली उठली उठली. आता आमची टेक्निक दाखव जरा, ठोकून दाखव.
आई.
आम्ही लगेच ठोकतो. अरे अरे परला परला. चला या बाबा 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 बाबा. तर गाईज बघा, रेतचं वाजलं 9:30 वाजलं. बर्फाला गेलतो, त्याच्यामुळं मला यायला थोडा टाईम झालेला. मला टाईम झाला तो विषय झाला आपला लांबचा. मी तुमच्यासाठी एक स्पेशल ट्रिप आणलेली आहे. जायचं आपल्याला वैष्णो देवीला, आईचं दर्शन करायचं. तर मी भाऊचं स्टेटस बघलेला, आपण आईमाऊलीचे दर्शनाला गेलतो. अगल्या 2 वर्ष अगोदर आईमाऊलीचे दर्शनाला गेलतो. आणि जिथं आपण जो बंगला घेतलेला आपण म्हणजे आपल्या घेतलेला भाडा तर नव्हता दिला, पण आपल्याला त्याही तो दिलता का आपली सगळी फॅमिली येणार आहे त्यासाठी तो स्पेशल आपल्यासाठी त्याही तो दिलता. तर भाऊ स्पेशल आपले रांगलेले आहेत. आज थोडे का ट्रिप निघले त्यांच्याकडून वैष्णोदेवीला जायसाठी, असे म्हणजे वैष्णोदेवी आणि 10 ठिकाणी अजून दर्शनाला आपल्याला जायचं. ते तुम्हाला मी पुढं सांगता, पहिले भाऊंची भेट घेऊन द्या.
नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार भाऊ, एकदम मजेत.
कसे आहे तुम्ही?
तुम्ही कसा आहात?
आम्ही एकदम मजेत.
तर पुरे 2 वर्षानंतर भेट झालेली आहे. कारण की भाऊंची मी व्हॉट्सअपला एक काय बोलतात स्टोरी बघलेली का वैष्णोदेवी माताच्या दर्शनाला एक ट्रिप जाणार आहे, तर त्याबद्दल त्यांच्याकडून माहिती घेऊन दे. तर त्यांना मी स्पेशल ऐरोलीवरून इथं बोलवले की बाबा आपल्या यूट्यूब फॅमिलीला तुम्ही थोडी माहिती द्या, जेणेकरून आपली कोण यूट्यूब फॅमिली जायचं असेल तर नक्की तुमच्याशी संपर्क साधतील. तर थोडी माहिती घ्याव, कसा नियोजन आहे कसा नाही, किती तिकीट लागेल किती नाही, मग मी तुम्हाला पुढं सांगायचा प्रयत्न करतो. चला आता आता आपण माहिती ऐकू, थोडं सांगा जरा जरा.
नमस्कार मंडळी, मी ब्रह्मांड स्वारीच्या नावाने एक वैष्णोदेवी मातेची ट्रिप आयोजित केलेली आहे. ती ट्रिप आपल्या सर्वसामान्य माणसांसाठी असेल की कमीत खर्चामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सुविधा, एकदम आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण, दोन टाइम
सुविधा, म्हणजे जो आपण इकडं घरी जेवतो तोच जेवायला, हा बरोबर.
तोच जेवण तुम्हाला भेटेल. एकदम व्हेज असेल, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तुम्हाला <clears throat> हे तिकीट आहे फक्त 8,500मध्ये. हे नॉन AC ticket आहे. जर तुम्हाला AC ticket पाहिजे असेल तर ते सुद्धा आम्ही अवेलेबल करून देऊ. त्याचे काही चार्जेस असेल ते तुम्हाला फक्त एक्स्ट्रा पे करायला लागतील.
त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला आम्ही माता वैष्णोदेवी, पटनी टॉप आणि शंकराचं सगळ्यात मोठं मंदिर, जिथून कटरावरून एक 80 किलोमीटरच्या अंतरावर आहे शिवखोडी करून, त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला घेऊन जाणार. जाण्या येण्याचा पूर्ण खर्च आमचा असेल. तिकडं लागणाऱ्या ज्या एक्स्ट्रा सुविधा असतील, जसं तुम्हाला खेचर लागेल, घोडा लागेल, पालखी लागेल, ते तुम्हाला तुमच्या पद्धतीने खर्च करायचा आहे.
पण पालखी लागेल.
प्रयत्न आपला हाच आहे की तुम्हाला जास्तीत जास्त सुविधा आणि जास्तीत जास्त तुम्हाला कशी मजा येईल हे आम्ही ह्या ट्रिपमध्ये दाखवणार आहोत. तरी माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण आम्हाला एक भरघोस तिकिटांसाठी आम्हाला मदत करावी आणि आम्हाला थोडी, आपला आगरी कोळी माणूस आहे, पुढे जाण्यासाठी एक आपण तुम्ही सर्वांनी आम्हाला मदत करावी.
किती वर्ष झाली तुम्ही चालू करताय ट्रिप?
आता हे आमचं फर्स्ट टाइम आहे, म्हणजे पहिल्यांदाच आहे.
फर्स्ट टाइम
ऑलरेडी आम्ही अशा 2-3 ट्रिप केलेल्या आहेत, पण ही सगळ्यात लांबची ट्रिप ही पहिली आहे.
पहिली, बरोबर.
त्याच्यामुळे जरा तुम्ही आम्हाला मदत करा, सहकार्य करा आम्हाला सगळ्यांनी मिळून.
सहकार्य करा सगळ्यांनी मिळून. तर नक्की सगळ्यांनी बघा इकडं पाठीमागं कुठे आहे बघा, इकडं पण बसलेलं आहे. तुम्हाला जास्ती काही त्रास होणार नाही. सगळ्या सोयी सुविधा तुम्हाला त्यांना उपलब्ध भेटतील. फक्त पेमेंट करायची आहे 8,499 रुपये, म्हणजे 8,500 रुपये पेमेंट करा. तर पण नॉन AC, जर तुम्हाला AC पाहिजे असेल तर समजा त्याचा चार्जेस थोडा वाढेल. तुम्हाला नंबर दिलेला खाली स्क्रीनवर नंबर दिलेला, जर कोणाला जायचा असेल तर आपल्या यूट्यूब फॅमिली नक्की संपर्क साधा. आपला माणूस आहे, आपला माणूस पुढे गेला पाहिजे, ह्योच आपला लक्ष. तर पॅम्पलेट दाखवता यांचा, हे बघा 8,499 रुपये नॉन AC. जर AC पाहिजे असेल तर तुम्हाला ती पण उपलब्ध भेटेल. तिथं बघा कुठलं कुठलं ठिकाणात सहल जाणारा 16 जानेवारी ते 22 जानेवारी. अंदाजे किती दिवस आहे?
ही 7 दिवसाची टूर आहे टोटल.
7 दिवसाची
2 दिवस आपल्याला जायला, 2 दिवस यायला आणि 3 दिवस आपल्याला तिकडे तिन्ही ठिकाणं फिरायला.
फिरायला, बरोबर. तर ते बघा समाविष्ट सुविधा ते महाराष्ट्रीयन आचार मार्फत बनवलेले सकाळचा नाश्ता, चहा, कॉफी, दुपारचा, म्हणजे सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. तिकडून जायला बस पण आहे, तुम्हाला काहीच करायची गरज नाही, फक्त पेमेंट करायची आहे 8,499 रुपये. आणि याची बुकिंगची तारीख आहे शेवटची 20 नोव्हेंबर 2025, म्हणजे हेच महिन्याची 20 तारीख शेवटची आहे.
20 नोव्हेंबर.
माझी एक विनंती आहे की तुम्ही लवकर लवकर जाऊन बुकिंग करा. मी पण एक जायचा प्रयत्न करता, बघू आता पहिले आईला विचारताव आणि मी जायचा नक्की प्रयत्न करेन, कारण की मी अजूनपर्यंत कुठं असा फिरलो नाही जास्ती करून, कारण की आपला धंद्याच्या मुळे मला कुठं फिरता येत नाही. आता हे सोशल मीडिया म्हणून त्याच्या मुळे मी कुठं कुठं जायचा असा प्रयत्न करत आहो ना. तर घरचे आपला दुकान आवराच मला माहीत होता, याच्या पुढं काही मला माहीत नव्हता. बुकिंग जर करायची असेल तुम्हाला फक्त 4,000 रुपये तुम्ही द्या तर पहिले बुकिंग करून घ्या. नॉन AC मध्ये फक्त 8,500 रुपये. जर तुम्हाला AC पाहिजे असेल ती सुविधा पण उपलब्ध आहे. फर्स्ट टाईम ही ट्रिप निघले तर नक्की संपर्क साधा, कारण की आवडी मोठी ट्रिप घेऊन जाणे साधा सुद्धा काम नाही. बरेच जणांना लक्ष ठेवायला लागतं, कोण उठतं कोण उठतं नाही, त्यांना पण त्रास होत ते गोष्टीचा.
माणूस प्रत्येक माणूस पैसे कमवासाठी जात नाही, कोण कोण चांगला काम करासाठी पण जात असतात. तसं आपले भाऊ आहेत, एकदम कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त तीर्थस्थान कसं करता येते ती त्यासाठी ती ट्रिप काढलेली आहे. तर माझी एक सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला कुठला जायचं असेल तर दिलेला नंबर, स्क्रीनवर नंबर दिलेला, लगेच तुमचा मोबाईल घ्या, लगेच फोन लावा आणि संपर्क साधा. तर मी पण जायचा एक प्रयत्न करतो, आईला पहिले विचारतो, 7च दिवस आहे, त्यामुळे जायचा एकदम प्रयत्न मी पुरा करीन. तर आता बघू, आता पहिले आईला विचारता मग समजेल आपल्याला. आणि या तुम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास होणार नाही. त्यांच्याबरोबर किट असेल, का बोलतात किट, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठला त्रास होत असेल, जुलाब, उलट्या, डोकादुखी, फर्स्ट किट, त्यात जुलाब, उलट्या, पोटादुखी, कोणता कंबर दुखत असेल तर त्यासाठी पण त्यांच्याकडे सगळ्या गोळ्या सगळ्या व्यवस्थित आहेत. फक्त त्यांना जाऊन सांगा की दादा माझा या होतं त्या होतं, तुम्हाला गोळ्या लगेच भेटतील. तो भावना आपण म्हणजे आतापर्यंत आपल्या किती बुकिंग झालेल्या आहेत? तर भाऊ किती बुकिंग झाल्या तुमच्या आतापर्यंत?
आपल्या एक 15 ते 16 सीट बुकिंग झालेले आहेत.
बुकिंग झालेलं आहे.
आपण जास्त लोकांची हे नाही आहे, पण आपण कमी लोकांना घेऊन पण चांगलं त्यांना सुविधा देण्याचा प्रयत्न करू की जेणेकरून त्यांना वाटलं पाहिजे की आम्ही आपल्या घराच्या लोकांसोबतच आहोत.
चांगल्या सुविधा द्यायचा प्रयत्न कर.
हाच आपला प्रयत्न राहील आणि सगळ्यांना चांगल्या सुविधा पुरवण्याचा आपला प्रयत्न राहील.
बरोबर. त्यांचा एक मत का जशी आपण घरान आपली काळजी घेतान तशीच आम्ही तुमची बाहेर काळजी घ्याव. तर म्हणजे कसं आता आपण जेव्हा बाहेर जातो तिथं आपला काळजी घेणार आपला कोण नसतं, आपला घरचा तर नसतं, आपण स्वतःच असतो. त्यांचा एक विचार आहे की बाबा जशी आपण आपली घरा काळजी घेतो आपल्या घरच्यांची, तशी तुमची या ट्रिपमध्ये काळजी घेतलेली आहे. आणि एकदम तुम्ही सुखरूप जाल, सुखरूप याल, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, ती सुद्धा एकदम काळजी घेतलेली आहे. बस, गाडी आहे, सगळ्या सोयी सुविधा तुमच्या उपलब्ध आहेत. फक्त एवढा तुम्ही जेव्हा वैष्णोदेवीला तुम्ही वरती जायला चढाल ती तुम्हाला सोय तुमची तुम्हाला करायला लागेल. तुम्हाला कुठला समजा तुम्हाला पालखीने जायचं असेल पालखीवर जा, घोड्यावर बसायचं असेल तर तुम्हाला तो स्वतः खर्च करून तुम्हाला पुढं जायचा असतं. त्यांची पण बरीच माणसं आहेत, आचारी झालं, परत तिकडं बसचा भाडा, प्रत्येक गोष्टी त्यांची ते समाविष्ट. त्यामुळे ते एकदम त्यांचा एक टार्गेट आहे, कमीत कमी आपली 40 ते 45 माणसं अशी आली पाहिजे, असा त्यांचा एक टार्गेट आहे. बुकिंगची तारीख 20 नोव्हेंबर. तर सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही लवकर लवकर तो स्क्रीनवर नंबर दिलेला ते नंबरला तुम्ही फोन उचला, लगेच फोन लावा की दादा आम्हाला वैष्णोदेवीला यायचा, तर चला मी पण येत आहो, तुम्ही पण चला. तर मी पण फर्स्ट टाईम चाललो, जर कोण आपली यूट्यूब फॅमिली व्हिडिओ बघत असेल तर नक्की यायचा प्रयत्न करणार. 100% जरा आनंद तर एकदम भारी जाणार आहे, कारण की अशा ठिकाणी जायला माणसं कशी वाट बघत असतात, बाबा कुठली ट्रिप येतं, ट्रिप येतं, तर आम्ही ते ट्रिपमध्ये जाणार आहोत.
ट्रेनने जाणार आहोत आणि तिकडे गेलो ते जे पटनी टॉप आणि शिवखोडी या ठिकाणीच फक्त आपण बसचा उपयोग करणार आहोत.
बस तरी पण किती किती अंतर असेल?
अंतर म्हणजे एक शिवखोडी जी आहे ती 70 ते 80 किलोमीटर होती आणि जे पटनीटॉप आहे ते एक 50 ते 60 किलोमीटर होते.
50-60 म्हणजे समजा 3 ते 4 घंट्याचा रस्ता असेल, बरोबर.
हां, 2 ते 2.5 तासाचा आपला रस्ता होता.
तर ते आता तिकडे कसं, तिकडे घाट असतात ना, घाटामुळं टाइम लागते.
घाट असा टाइम लागतो.
ते आपल्याला असं वाटतंय, मी केदारनाथला गेलो, मला असं का वाटलं माहिती का, पहिल्यांदा केदारनाथला 250 किलोमीटर, हरिद्वारवाल्या केदारनाथ 250 किलोमीटर आहे. तर मला असं का वाटलं माहिती का, आपण आपल्या इथला शिर्डी आहे, इशे 250 किलोमीटर बरोबर, आपण इथून 5 घंट्यामध्ये 5 तासामध्ये पोहोचतो.
हां हां, 5 तासात बोलतो. हां,
पण केदारनाथला तसा नाही, पुरा 10 तास आम्हाला लागले, कारण की तो संपूर्ण घाट असा डोंगर फिरून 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 जायला लागतं तसं, म्हणून थोडा तुम्हाला टाईम असा सांगलेला.
घाट असा.
तर आता बघू, माझी यूट्यूब फॅमिली आहे तर नक्की यायचा प्रयत्न करा आणि मी स्वतः ते नसणार आहोत, त्यामुळं तुम्ही चला. तर आपल्या यूट्यूबला व्हिडिओ पण येतील, तर लवकर लवकर यायचा प्रयत्न करा. चला आता झालेला आपला काम, संवाद झालेला. तर आता मी चाललो दुकान बी बंद करून, जिथं टाईम तर बराच झालेला. आई बसले दुकानामध्ये, यानं पण कौशा मी थांबवून ठेवलेलं. सोनारपाड्याला थोडी ट्रॉफिक होती म्हणून अर्धा ते पाऊण तास मी त्यांना इथं बसवून ठेवलेला. चला आता एकदा
चालेल, धन्यवाद.
आम्ही काय लहान आहे का?
अहो आहे ना आता मुलगा आला ना घरात आता,
या बघा, येता येता बघा, येता येता स्वीट पण जेवून आल्या.
आता घरात आले अजून मुलगा
काय सांग,
नातू झालाय ना,
खायासारखा नाही झाला अजून.
हा खायासारखा नाही झाला अजून.
खाईल खाईल
हा, खायासारखाच गेल्यावर आणा, मग आम्ही नाही पण नाही बोलू.
खाईल ना मुलगा.
आता खाणार आहे, आता कोणी खाणार नाही, एवढा नाही आणायचा.
नाही ना, आता खाईलच ना. जाऊ द्या घ्या, परत आम्ही कधी येऊ,
या कधीतरी या तुम्ही येऊ.
तुम्ही आता.
10:30 वाजलेल्या, काम करता करता जरा टाईम लागला, कारण की एक लादी बंटीला फोडा सगळी बर्फाची आणि एक लादी मिनी फोडलेली आहे. आणि जर तुम्हाला मी जे ट्रिपबद्दल तुम्हाला जी माहिती दिली ते मी स्वतः सहभागी होणार आहोत. 20 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला पैसे भरायचे आहेत, त्यानंतर ती आमची पुढची प्रोसेस चालू होईल. म्हणजे कशी तिकटा करायला त्यांना पण जरा सोपा पडेल पैसे भरले का, तर मी पण जाणार आहोत, मी पण पैसे भरणार आहोत. तर 22 तारखेला, सॉरी 14 जानेवारीला, 14 जानेवारी 2026ला ट्रिप निघणार आहे आपली. 22 तारखेला आपल्याला लगेच घरा यायचा. पुरे 7 दिवसाची ट्रिप आहे. तर आपले जे आनंदाचे क्षण असतील ते मी आपले मोबाईलमध्ये कॅप्चर करीन आणि यूट्यूब क्षेत्रामध्ये टाकणार आहोत. तर कोणाला यायचं असेल, सहभागी व्हायचं असेल तर दिलेला नंबर स्क्रीनवर, तर नक्की सहभागी व्हा. भाऊनी फर्स्ट टाईम अशी ट्रिप लांबची काढलेली आहे, त्या ट्रिप गेलेली याच्या अगोदरची, पण कसा आवरे माणसांना घेऊन म्हणजे आवरे लांब फर्स्ट टाईम त्याची ट्रिप काढलेली आहे, म्हणून आपला जास्तीत जास्त सहभाग येणं असणं आपला गरजेचा. मी चांगल्याच गोष्टी तुम्हाला सांगित असतो, चांगल्याच गोष्टीबद्दल माहिती मी नेहमी देत असतो. चला आता पहिले घरा आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.